ज्या ठिकाणी हे आमचं मूळ रूप आहे, ज्या ठिकाणी आम्ही पोच होणार आहे, हे आमचं मूळ रूप नाहीये. त्या मानवाच्या शरीरामध्ये आम्ही मानव होतो असं नाहीये. वेगळंच कुणीतरी असेल, वेगळंच कुणीतरी असेल. आता इथं आहे, नंतर हेच असेल असं नाही. वेगळं.
नाही नाही
आणि मग ज्या असणाऱ्या मूळ स्वरूपाकडे जाणारे, बघा, जाणाऱ्या मूळ स्वरूपाकडं आणि त्याची सर्वांची ती वर्णन आहे.
सत्संग चालू आहे.
कळलं का? त्या मूळ रूपाकडे जाण्याकरता ही आपली सर्व जी नावं आहेत ना, त्याचा अर्थ तोच आहे मुळात की आपल्या स्वधामाकडे जायचं आहे. आणि स्वधामाचा तुमची जोपर्यंत नजर जात नाही, तुमच्या डोक्यात स्वधामाविषयी अत्यंतिक ओढ होत नाही, तोपर्यंत तुम्ही तिकडं जात नाही. म्हणून आपलं ध्येय धोरण काय पाहिजे की मी निजधामाला, स्वधामाला, निजस्वरूपाला, स्वस्वरूपाला जाऊन पोहोचलो पाहिजे. अत्यंतिक तुमच्यात तळमळ लागली पाहिजे, मी जाऊन तिथंच पोहोचणार. जसं आपण इथनं सुटलो की आपापल्या घराला जातो, ते घर आपलं हक्काच असतं. परक्याच्या घरात आम्हाला ठेवून देत नाही. तिथं सुद्धा काही दिवसच आमचे धनी आहोत, काही दिवसानंतर आम्ही तर राहणार नाहीये. पुन्हा दुसऱ्या घरात, पुन्हा तिसऱ्या घरात. आता ज्या ठिकाणी कुणी हाकलू शकत नाही असं एक आमचं निजधाम आहे. आणि त्या निजधामाची ओळख हे प्रत्येक वाक्याची रचना अशी करून घेतली, ध्यानात धरा. कळलं का? आणि त्याचं वर्णन हे आपण का करायचं, तर तिकडची खऱ्या अर्थानं ओढ लागली पाहिजे. आणि ती ओढ म्हणजे सद्गुरूंनी माऊलीने केलेला बोध आहे. एवढंच फक्त यातनं झालं. आता यांना कोणाला जास्त बोलायचं, ते तिची खरी शरणागती अनन्य ऐसे योगे जीवे म्हणे विकले जंगे तयाचे काही एक सांगेचे सर्व. बाळा, तुझं सर्वस्व सोडून ये माझ्याकडे. म्हणजे काय सोडून ये, काय सोडून ये, काय आहे तुझ्याकडं, काय आहे तुमच्याकडं? आणि जे आहे तेच तुम्हाला भोगायला लागणार आहे, हो की नाही? गुरुच्या पाया पडणं म्हणजे काय हो? काय वाचा म्हणी जैसा जो व्यापार आहे मी करीतो ऐसे. कुणाला म्हटले? कुणाला म्हटले? मी करीतो आहे ऐसे न म्हण. आणि हा तर म्हणल्याशिवाय राहतच नाही. त्याच्या आत्मस्फूर्त आम्ही केलं हे जर पट्ट्यानं केले, मग भाऊ पट्ट्या होत आहे असं की नाही सर? परंतु ज्यावेळी दुही अंगी लडबडते असं म्हणतो ना, त्यावेळी तिथला मी नसतो. मी नाही त्याचं ही आता मगाशी म्हणली पिल्लावळ म्हणली. कोण पिल्लावळ आहे? आमचे सुरेश भाऊ लय खुबीने सांगता, आशा मनशा तृष्णा कल्पना वासना भ्रमणा बोली चिंता अंता म्हणता काम क्रोध मद मोह मत्सर अहंकार. ही पिल्लावळ आहे तिची. कुणाची? मीची. मीची म्हणजे कोणाची? अहंकाराची.
अहंकाराची दुसरी बाजू आहे ना, अहंकाराची दुसरी बाजू आहे ना, ते ब्रह्म आहे, ब्रह्म सद्गुरुराय आहे ते. आणि हे बहिर्मुख होतंय आणि ते अंतर्मुख झालं की म्हणजे स्वस्थानावर गेलं. आणि म्हणून त्याला म्हणले स्व असत. काय? स्व असत, स्व आस, स्वतःला स्वतःची आस. त्याला काय म्हणले मगाशी? स्वास, स्वतः आस, स्वतःविषयी. आता कुणाविषयी आस आहे आपल्याला? काय चुकून सांगू जाऊ बरं. कुणाविषयी आस आहे आपल्याला? अरे बोला ना. ज्याच्याविषयी आस आहे त्याच्याविषयी काही काही पुडी काढून बसला ना, अनेक जन्म भोगले ना, आणि ही थोबाड मिळाली ती त्याच्यामुळे मिळाली. बघा बरं, हे चेहरे सर्वांसारखे आहेत का? आज ते रॉक सर्वांचे सारखे आहेत का? राहणीमान सर्वांचं सारखं आहे का? प्रत्येकाकडे पैसा अडका सारखा आहे का? प्रत्येक जण सर्व एका दिवशी मरणार आहे का? एका दिवशी आपण सर्व जन्माला आलो का? हा एक सारखं. मग कशाचा परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे? प्रत्येकाची आस वेगळी आहे आणि त्या आसप्रमाणे प्रत्येकाला भिन्न भिन्नत्व आणि भोग भोगावे लागतात, भोग भोगावे लागतात. म्हणून विषमत्व आहे, ध्यानात धरा. काय म्हणून विषमत्व आहे. आणि जो सर्वांना एकच चालवतो तिथं काय समत्व आहे. मन, बुद्धी, अहंकार, चित्तानी नाहम
काहीच नाही.
नच श्रोत्र जीवे नच घ्राण नेत्रे नच व्योम भूमिर्नम तेजो न वायू चिदानंद. आपला विषय काय चालू आहे? शरीर आहे, शरीराच्या अजून एक लिंग देह म्हणजे विचारजन्य म्हणजे वासनाजन्य देह आहे आणि एक चैतन्य. चैतन्याच्या आधारावर ही दोन्ही कार्य करतात. चैतन्याच्या आधारावर दोन्ही कार्य करतात आणि याच्या आधारावर हे खेळ खेळतं आणि या ठिकाणी आपली पैदास निर्माण करतं आणि ती पैदास भोगायला बाकीचे जन्म आता आम्ही तिची पैदास केली, प्रोडक्शन केले, प्रोडक्शन ते भरायला यानंतर जाणार आहोत. पण ते भरायला लागू नये या नावाचं बुद्धीमध्ये जे काही देवत्व आलं, पूर्णत्वाकडे दिशा आमची झाली, तोच खरा भाग्यवंत आहे. मी पूर्ण सुखाचा मालक होणारी जी बुद्धी निर्माण झाली हे सुद्धा भाग्यानं आले, ध्यानात धरा, हे सुद्धा भाग्यानं आले. म्हणून इथं जी आली जी ही मंडळी आहेत ना, बाकीची नाही कुठे गेली, मजामोज करायला नाही गेली. अजून दोन पैसे कसं मिळतील म्हणून कुठंतरी काशी सॉरी माफ करा बरं का, अशी नाही करायला गेली. इथं कारण तिची नजर पूर्ण उपाधी आहे, गुणाधी आहे, विकारी आहे, वासना आहे आणि याला सर्वात सोपं जीव आहे. आणि मग ही जीवाचं तुमचं मूळ रूप जे शिव आहे त्याची ओळख करून देणारी आपली आई, तिचं नाव काय सांगितलं? मीच ब्रह्म ऐशी गुरु कृपा. गुरु कृपा त्याच्यासारखं भाग्य कोणतंही नाही. नुसतं परमार्थात येऊन उपयोगाचा नाहीये, तर परमार्थामध्ये येऊन अशा माऊलीचे दर्शन होणं आम्ही किती भाग्याचे आहोत ध्यानात. चला तुम्हाला दाखवतो बाहेर काय काय सांगतात, कसं कसं ध्यान धारणा करायला लावतात, उपास तापास करायला लावतात, वृत्त वैकर्य करायला लावतात, देणग्या गोळा करतात, ते अमुक करायचं आहे तमुक करायचं, एक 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 काय काय लावतात. बघा आम्ही बावट ते करत बसतो, ज्ञानाचा पत्ताच नाही. महाराज आले की लगेच अरे हे घ्या, आणि आम्हाला द्या म्हणजे कोण देत नाही. शोकांतिका काय आमची आज. ध्यानात धरा. खऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला एक माहिती आहे बघा, ब्रह्म नाही बोलू नका सर, जगन मिथ्या. तुम्हाला खऱ्याची ओळख करून दिली का खोट्याची ओळख करून दिली? खरं सांगा तुम्हाला. आणि आम्ही कशात वावरतोय आता? लपड आहे का नाही आपल्या पाठीमागं? आहे का प्रत्येकाला शांतता समाधान वगैरे असं काय नाही? सगळं का राय चालू आहे का आज? चालू आहे का नाही? मग ते कशानं घालवायचं हे आम्हाला उपाय विचारतात. सुरेश भाऊला तो उपाय विचार, सांगा हो ते कसं संपवायचं? अरे काय डोंबाला संपवायचं? दुई अंगी लडपडते प्रत्येक गोष्टीत काय परस्त आहोत. आणि मग तो जर त्या ग्रस्तानं हित पाया पडल्यानंतर मी पाया पडलो, परस्त का स्वस्त ध्यानात तुम्ही. महाराजांनी काय सांगितलं? दुई अंगे लडबडती. ज्यावेळी झोपेमध्ये जेव्हा असतो त्यावेळी त्याला मी या कुशीनं त्या कुशीचा, त्या कुशीनं या कुशीचा झालो याचं भान असतं का? असतं का भान? मग भान नसणं म्हणजे ब्रह्म, भान नसणं म्हणजे आभान असणं ब्रह्म. आणि भानावर असणं, पाया पडचं भान आहे की नाही, हार घालल्याचं भान आहे की नाही, अमुक अमुक मला सांगितल्याचं भान आहे की नाही, आणि मग ते भान ही उपाधी आहे का निरुपाधिक आहे? काय ते? मग उपाधी ब्रह्म असतं का काय?
ब्रह्म ते निरुपाधिक आहे. आणि म्हणून ध्यानात धरायचं, गुरुमाऊली उगाच सांगत नाही, दुई अंगे लडबडती तया होय माझा दंडवत. ह्याला म्हणायचं दंडवत. मी काय करतो याचं भान. कारण या बघा, काल पुरा मुद्दा तर ते मगाशी म्हणले, म्हणला तो म्हणला मगाशी त्यांना त्याला खरंच हो आपल्या हातात काय आहे का हो? ह्या बावल्याला काय एक चैतन्य आहे, एक शरीर आहे आणि दुसरं आत बसलेलं आणि ज्याच्यामध्ये आम्ही रमान झालोय ते का कोणता हो? त्याला काय म्हटलंय हो? वासना, नाही नाही, वासनाजन्य देह, विचारजन्य देह आणि शास्त्रीय भाषेत लिंग देह, अंतःकरण पंचक ज्याला म्हटलं जातं ना ते. आता मला सांगा, या देहाचा ताबा चैतन्यानं घेतलाय का लिंग ध्यान घेतलाय का वासनेनं घेतलाय का विचारजन्य ध्यान घेतलाय? तुमच्या आयाच्या शब्दात खरं सांगा, काय कुणी घेतला? कुणी घेतलाय? हे अंगात शर्ट कुणी घालायला लावला? नागडं व्हायचं नाही काहीतरी झालं कोण म्हणतो? मी असा पाहिजे, मी तसा पाहिजे, मी अमुक करल तमुक करल. कोण आज चालवतं या शरीराला? कोण चालवतं शरीराला? विचार करा जरा. प्रत्येकाचे शर्ट सारखे नाहीत, रंगरंगोटी वेगवेगळी आहे, टोप्या प्रत्येकाच्या आणि कोणाच्या असतील कोणाच्या नसतील, खालचं वेगवेगळं, सारं वेगळं, घरदार वेगळी. कोणाचा ह्या कारभार आहे? चैतन्याचा, त्या निरुपाधिकेचा का शरीराचा? शरीराला काय करतो त्यातलं? ए टोपी अशी घालायची शरीर म्हणतोय, चैतन्य ब्रह्म असं म्हणतोय, असं नाही असं करायचं कोण म्हणतो ते? अरे कोण म्हणतं? जे म्हणतंय त्याचे गुलाम झालोय मी ते सांगतोय. म्हणतोय त्याचे गुलाम झाले कोण म्हणते? विचार करा, कोण म्हणते ती? आणि म्हणून तिथं म्हणले मीच ब्रह्माशी गुरु कृपा भांगती. तिथली अवलाद निघून गेली की तो खरा भगवंताला.